थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या चौदा मार्चच्या भागामध्ये इकडे जादू आजीने थोडा वेळ बोलण्याची परवानगी दिल्यावरती तेजस खूपच खुश होतो. आत्ताच्या आत्ता जातो आणि त्यांच्यासोबत बोलून घेतो. खरंच फणस आजी, मी तुला फणस आजी उगाच नाही बोलत, तू ना अशी वरतून काटेरी दिसतेस पण मनाने तुझ्या मनामध्ये खूप चांगले गोड गोड गऱ्यांसारखं हे भरलेलं आहे, असं म्हणत तेजस मोठ्या बाईंचं कौतुक करतो आणि मानसीला आता भेटण्यासाठी निघतो. पण त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, ए भुरट्या थांब जरा इथे, तुला भेटायला बोलायला परवानगी दिले पण ती आत्ता नाही, ती उद्याच्या दिवस. उद्या बड्डे आहे ना तिचा म्हणतोस, बड्डे जर का आहे तर तिला या सगळ्यामध्ये आता तू विश करशील ना, पण ते विश तुला आता थोड्या वेळासाठी मी तिच्यासोबत बोलायला देईन, पण हे कधी तर बड्डेचं पूर्णपणे केक कटिंग वगैरे झालं किंवा बड्डेचं सगळं सेलिब्रेशन झालं की त्यानंतर औक्षण वगैरे झाल्यानंतर त्यावेळेचे थोडा वेळ तुला मिळेल तिच्यासोबत बोलण्यासाठी, मग त्यावेळेला तुला जे काही बोलायचं आहे ते सगळं सगळं तू बोलून घे, हीच तुझ्याकडे संधी असणार आहे. यावरती तेजस म्हणतो, ठीक आहे, हेही नसे थोडं की तू जे काही माझ्यासाठी केलंस ना ते मला खूप खूप आवडले, आज तुझ्यामुळेच मी त्यांच्याशी बोलू शकेन, जादू आजी तू ग्रेट आहेस. यावरती मोठ्या बाई म्हणतात, जास्त कौतुक करायची काही गरज नाही आहे. तेजस म्हणतो, थांब ना, ते राहिलेलं कौतुक राहिलेलं तुझी मी सेवा आहे ना ती करू का? मोठ्या बाई म्हणतात, जा जा, बस केलीस सेवा, तू झोप जा, असं म्हणत मोठ्या बाई तेजसला झोपी जाण्यासाठी सांगत असतात. तेजस मात्र खूप खुश असतो आणि विचार करत असतो, चला काही का होईना उद्या मला यांच्याशी बोलता येईल, बऱ्याचशा गोष्टी ज्या इतक्या दिवसात साठलेल्या आहेत त्यासुद्धा मला माझ्या मनातल्या सांगता येतील, असं म्हणत तेजस दुसऱ्या दिवशीची वाट पाहत असतो. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला तेजस उठतो त्याच वेळेला इकडे मानसी ऑलरेडी उठलेली असते. उठून मानसीने तुळशी मातेला पाणी घातलेलं असतं आणि मोठ्या बाईंचे शब्द तिला आठवतात की असं ज्या वेळेला एखादी लोकं गाव सोडून आपल्याला शहरासाठी कामानिमित्त ते आता जेवायला येतात त्यावेळेला आपल्या इथली घरची माती ही घेऊन यायची असते, म्हणजे आपल्या गावची माती हीच फक्त तुळशीला फळते, तुळशीला इतर कुठची माती आणायची नाही, असं म्हणत असताना मानसी विचार करते, हे व्रत मी पूर्ण करणार, गावची माती मी आणणार आणि तेव्हा इथली तुळस मी रजवणार, सजवणार आणि आता फुलवणार, असं म्हणत मानसी विचार करत असताना तिला मागून आवाज येतो, काय मनुताई कशी आहेस, सासरी सगळं ठीक आहे ना, सासरची मंडळी ठीक आहेत ना? आता बाबांचा आणि हे असा पद्धतीचा आवाज, मानसीला जबरदस्त धक्का बसतो. ती मागे बघते आणि आता रडायलाच लागते. ॲक्च्युली संपदाने हे रेकॉर्डिंग सुरू केलेलं असतं, ते रेकॉर्डिंग आता मानसी ऐकते आणि त्याच्यामध्ये असतं, हे बघितलं हे असं बोलायचं आहे. म्हणजे मनुताई ज्यावेळेला सासरी जाईल ना आणि कदाचित आपला फोन नाही उचलणार तर अशी व्हॉईस नोट पाठवायची असते. शिकून घ्या तुम्हीसुद्धा, म्हणजे तुम्हालासुद्धा तिला अशी व्हॉईस नोट पाठवता येईल. आता त्यावेळेला खूप आधी व्हॉईस नोट पाठवून सासरी गेलेल्या मानसीसोबत कसं बोलायचं हे संपतरावांनी ज्या वेळेला संपदाला शिकवत असतात त्याच वेळेला संपदाने ते सगळं रेकॉर्ड केलेलं असतं आणि हे सगळं सगळं ती मानसीला सांगते आणि ती सांगते, तू काळजी करू नकोस, बाबा कुठेही गेलेले नाही आहेत, ते फक्त आपल्या आजूबाजूलाच आहेत, तू नको चिंता करू. असं म्हणत ती आता मानसीला डोक्यावरून हात फिरवते, तिला जवळ घेते, वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा असं म्हणायला लागते. आणि सासरचा तुझा आज पहिला वाढदिवस आहे ना, इतक्या त्याच्यानंतर सासरी वाढदिवस झाला आहे तुझा, तू अजिबात रडायचं नाही आहे आणि बाबांची आठवण काढून तर बिलकुल नाही. तू बाबांची आठवण काढून रडलीस ना तर त्यांना आवडेल का? ते नेहमी सांगायचे ना, माझी मनुताई नेहमी हसतमुख राहिली पाहिजे म्हणून, तर तू हसतमुख राहिलीस तरच या सगळ्यामध्ये त्यांना आता जरा तरी बरं वाटेल. पण तू जर का रडत राहिलीस तर त्यांना कसं बरं वाटेल, तू सांग बरं मानसी. असं म्हणत आता इकडे संपदा मानसीला छानपैकी आता समजवत असते आणि त्यावेळेला मानसी म्हणते, आई मी खरं सांगू का, तर आज मला खऱ्या अर्थाने असं वाटते की माझ्या आजूबाजूला बाबा कुठेतरी इथेच आहेत आणि ते मला बघतायत. यावरती संपदा म्हणते, हो बाळा, तुझे बाबा तुझ्या आजूबाजूलाच नेहमीच कुठेतरी असणार आहेत आणि ते तुला नेहमी या सगळ्यामध्ये बघतच राहणार आहेत. असं म्हणत संपदा आता इकडे आपल्या मुलीला समजवत असते आणि मग ती पुन्हा एकदा विचारते, अगं काय गं, म्हणजे सासरी तुझा आज पहिला वाढदिवस ना, काही सेलिब्रेशन वगैरे असेल ना? यावरती मग आता मानसी सांगायला लागते, नाही गं आई, म्हणजे कसं सांगू तुला, म्हणजे मी इकडे घरामध्ये कुणालाच माहीत नाही आहे की आज माझा वाढदिवस आहे, ते इकडे कुणालाही सांगितलेलंच नाही आहे. यावरती संपदा विचार करते, हे कसं शक्य आहे? म्हणजे आता ज्या वेळेला जावईबापू घरी आले होते तेव्हा निधीने स्वतःच्या तोंडात त्यांना तिचा वाढदिवस आहे हे सांगितलं असेल. नाही नाही, जावईबापूंच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं असेल आणि म्हणून या सगळ्यामध्ये त्यांनी आता सरप्राईज कदाचित प्लॅन केलं असेल. मी जर का आत्ता काही बोलले तर उगाचच हे सरप्राईज आता इकडे फोल ठरेल, म्हणून आता ती आता काहीच बोलत नाही. हे सगळं आता संपदा ऐक संपदा बोलत असताना इकडे आता सुनंदा ऐकते आणि ती विचार करते, अरे बापरे, मानसीचा वाढदिवस आहे आणि ती मानसीला व बड्डे विश करण्यासाठी तिकडे आता निघालेली असताना तेजस तिला अडवतो. तेजसने अडवल्यावर तेजस म्हणतो, काय करतेस, कुठे चाललीस? हे बघ, हे बड्डेचं काही सांगायचं नाही आहे, हे त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. यावरती आता सुनंदा म्हणते, काय रे सरप्राईज? त्यावरती तेजस म्हणतो, हो, लग्न झाल्यानंतर त्यांचा घरातला पहिला वाढदिवस आहे ना, आणि जादू आजी तू पण बोललेलीस ना मला, हे बघ तू सुद्धा त्यांना काही सांगू नकोस हा. यावरती आता इकडे मोठ्या बाईंनाच बोलल्यामुळे सुनंदा चिडते आणि तेजस काय चाललंय तुझं, तू या सगळ्यामध्ये मोठ्या बाईंना बोलतोस. यावरती तो म्हणतो नाही नाही, माझं कालच झालंय जादू आजीसोबत बोलणं, तिला हे सगळं माहिती आहे, तिला माहिती आहे की मी आज मानसींशी बोलणार आहे आणि या सगळ्यासाठी जादू आजीने मला परवानगी दिलेली आहे. जादू आजी मला म्हटली थोडा वेळ बोल म्हणून, पण तुला मी काय सांगते ते ऐक, तू या सगळ्यामध्ये बिलकुल बोलायला जाऊ नकोस की हे सगळं आजचा बड्डे आहे, आपण या बड्डेमध्ये विश करूया असं तू विचार करू नकोस, मी असं काहीही करणार नाही आहे, मला सरप्राईज द्यायचं आहे. यावरती सुनंदा म्हणते सरप्राईज काय आहे? यावरती तेजस म्हणतो झालं ना भोळी आई माझी, अगं असं काय करते, सरप्राईज काय आहे ही गोष्ट तुला कशी काय मी सांगू शकतो, अगं सरप्राईज सरप्राईज असतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत संपदा नथ आणते आणि आता आपल्या मुलीच्या हातात देते. त्यावरती मानसी म्हणते आई ही तर नथ तुझी आहे ना? यावरती संपदा सांगते हो ही नथ माझी आहे, मला ना म्हणजे तुझ्या बाबांनी ही नथ ज्या वेळेला वीटभट्टी चालू केली ना तेव्हा वीटभट्टीच्या पहिल्या पगारातून घेऊन दिलेली आहे. सगळे दागिने ज्यावेळेला गहाण होते ना त्यावेळेला ही नथसुद्धा गहाण होती. ती आत्ताच माझ्याकडे थोडेफार पैसे साठले ना आणि मी ही नथ सोडवून आणलेली आहे. मी ना सांगितलं होतं नंदूला की ही नथ सोडवून आण, म्हणून नंदूने ही नथ सोडवून आणली. असं म्हणत मग आता तो नंदूला नंदूने सोडवून आणली नथ दाखवते आणि ही नथ तुला, आज माझ्याकडून हा आशीर्वाद, तुला जर का हा आशीर्वाद मिळाला ना तर बाबा तुझ्यासोबत असल्याचा तुला आता फील येईल, कारण त्यांच्या कष्टाची आणि त्यांच्या आता ह्याचीही जर का नथ आहे तर तुला या सगळ्यामध्ये ही नथ चांगलं बळ देईल, पाठबळ देईल. ज्या वेळेला तू आता कधी देवात पाया पडायला जाशील ना तेव्हा ही नथ घालून जा, असं म्हणत ती आता आपली नथ तिच्या हवाली करते आणि तोपर्यंत इकडे आता विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला मानसीच्या डोक्यामध्ये विचार येतो आणि ती म्हणते काय गं मामीने तुला काही विनीतच्या लग्नाबद्दल बोलली का? त्यावरती मग आता इकडे संपदा म्हणते नाही गं, पण तू का असं विचारलंस, आज विनीतच्या लग्नाचा तू कसा काय विषय काढलास? यावरती मानसी म्हणायला लागते नाही गं, म्हणजे मला सहजच असं वाटलं की मी त्या दिवशी गेले होते ना मामीकडे सा हे देण्यासाठी, आपला शिरा देण्यासाठी, त्याच वेळेला मामी म्हणत होती काहीतरी लग्नाचं, तर तू बोलून घे ना, तिच्या मनात कोणी आहे का, तिने कोणी पाहिलंय का विनीतसाठी, असं म्हटल्यावर ती संपदा म्हणते ठीक आहे मी बघून घेते. तोपर्यंत इकडे तेजस येतो आणि तेजस सगळ्यांना सांगायला लागतो जरी मानसीचा वाढदिवस असला तरी कोणीही या सगळ्यामध्ये त्यांना विश करणार नाही आहे. आणि आभा तू प स्पेशली जर का मध्येच पचकलीस ना तर गाठ माझ्याशी आहे हं, तू काहीही त्यांना बोलणार नाही आहेस, तू फक्त गप्प बसायचं आहे. असं म्हणत आपण सगळ्यांनी आता मानसीला कसं विश करायचं, काय विश करायचं याचा सगळा आराखडा आखून तयार असतो. आभा म्हणते मी सगळं जेवण घरी करेन, मी जेवण केल्यावरती मग आता आपण या सगळ्यामध्ये छानपैकी केक करूया, केकसुद्धा मीच करणार. असं म्हटल्यावरती इकडे आता तेजस म्हणतो हे बघा आपल्याला काही या कॉम्पिटिशन नाही करायची आहे, हे पण मीच करणार ते पण मीच करणार. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, चांगलं काहीतरी झालं पाहिजे. आभा म्हणते तू काय मला टोमणा मारतोस का, मी सगळं करेन ना नीट. यावरती सूरज म्हणतो मी केक आणेन. हो मी स्वतःहून म्हणतोय ना मी केक आणेन, तर मी नक्कीच केक आणेन आणि या सगळ्यामध्ये मानसीच्या याच्यासाठी मला केक आणणं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता, मी या सगळ्यामध्ये नक्कीच केक आणेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते आभा नको नको केक आणायची काही गरज नाही आहे, मी आहे ना, मी केक बनवेन, म्हटलं ना मी केक बनवेन, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये केक बनवण्याचे स्वतःवरती घेते. असं हे करत असताना आता मात्र सगळेजणांचं ठरतं की कशा पद्धतीने सगळेजण बड्डे साजरा करणार, कशा पद्धतीने सगळेजण याच्यामध्ये आता एकत्रितपणे सेलिब्रेशन करणार, हे सगळं सगळं ठरलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता सगळेजण ठरवतात की मानसीचा कसा बड्डे करायचा. त्यावरती दिनेशला आता इकडे सांगायला लागते सुनंदा, दिनेश आज तू एक काम कर ना, तू सुद्धा आज सुट्टी घे ना, आज तू घरी थांब, आपण छानपैकी वाढदिवस साजरा करू. पण दिनेश काही हे सगळं ऐकायला तयार नसतो. त्यावरती आभा म्हणते एक काम करूया का, आपण विनीतला पण बोलवूया का. त्यावरती अचानकपणे आता इकडे तेजसच्या डोक्यात तर बरोबर आहे, ही जे काही बोलते ना, आपण विनीतला जर का आज बोलवलं ना तर या सगळ्यामध्ये विनीतला बोलवून आपण आता हे करू शकतो. असं म्हटल्यावरती लगेच ती म्हणते मामा मामींना पण बोलवूया आपण. त्यावरती मग आता तेजस म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आणि तिला त्यालासुद्धा आनंद होतो की निधीचा विषय काढण्यासाठी मला सोपं जाईल, म्हणून तो म्हणतो चालेल ठरलं, मामा मामी आणि विनीत यांनासुद्धा आपण बोलवायचं. आणि आभाचा प्लॅन यशस्वी होतो, आभा खूपच खुश होते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे संपदा सांगायला लागते ठीक आहे ठीक आहे, घरच्यांना काही माहीत नाही आहे ना, मग ठीक आहे तू सुद्धा काही सांगू नकोस आणि बघ काय तुला वाटतंय ते. संपदाला माहिती असतं की जावई बापू काहीतरी तगडं सरप्राईज देणार आणि माझी मुलगी खुश होणार. त्यानंतर ती पुन्हा एकदा विश करते आणि बाळा अशीच हसत राहा, कोणत्याही बाबतीत उदास होऊ नको असं म्हणत तिला आशीर्वाद देते. आणि आता संपदा तिकडून निघून जायला निघते. तोपर्यंत घरामध्ये मात्र आता तिला विश करण्यासाठी सगळेजण हे करत असताना दिनेश चिडतो आणि मी काही इथे थांबणार नाही आहे, कारण माझी बायको गायत्री ज्यावेळेला या घरात आली तिचा पण पहिला वाढदिवस झालाच असेल ना, कोणी तिचा वाढदिवस साजरा केला का नाही ना, तर मानसीचा वाढदिवस साजरा करायला मी कशाला थांबू, नाही नाही मला सुद्धा मानसीचा वाढदिवस साजरा करण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे, मी ऑफिसला जाणार. यावरती मग आता तेजस म्हणतो असं काय करतोयस, अरे आपण या सगळ्यामध्ये जर का गायत्री वहिनींचा वाढदिवस साजरा केला असता त्यांनी काय केलं असतं, त्या म्हटल्या असत्या कसला हा इथे वाढदिवस करताय, फाईव्ह स्टार हॉटेलला जाऊया, हे करूया.
जे की आपल्याला परवडलं नसतं. त्यांचं कसं आहे, त्यांची बडी लोके बडी बाते असं आहे ना त्यांचं. त्या या सगळ्यामध्ये जे काही करतील ते आपण फॉलो करायचं असतं, ते आपल्याला नाही फॉलो करत, असं म्हणत आता इकडे दिनेश चिडतो आणि आता तेजसची बडबड बडबड न ऐकता तिकडून निघून जातो. यावरती आता इकडे सुनंदा म्हणते, काय रे तेजस, कशाला त्याला हे सगळं केलंस? यावर तेजस म्हणतो, मी नाही काय केले, त्याचा त्याचा तोच चिडलाय. तोपर्यंत इकडे आता मानसी सगळ्यांसाठी चहा घेऊन येते, तात्यांना चहा देते, तात्यांच्या पाया पडते. त्यानंतर तात्या तिला काहीच बोलत नाहीत आणि म्हणतात, मनुताई सुखी राहा, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती येते सुनंदाकडे. सुनंदाकडे आल्यावरती सुनंदाच्या पाया पडते आणि सुनंदा मात्र आता साधेपणाने बोलून जाते, हे काय मानसी, म्हणजे आज तू पाया पडतेस, तुझा काही वाढदिवस वगैरे असल्यासारखी, असं म्हणत सुनंदा स्वतःच्या जाळ्यात बरोबर अडकलेली असते आणि तिच्या लक्षात येत नाही नाही आपण काहीतरी हे बोलून चूक केलेली आहे. सगळेजण सुनंदाकडे पाहतात, झालं सुनंदा आता हे भांडं आपलं फोडणार आणि या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवणार, असे सगळेजण विचार करत बसलेले असतात. तोपर्यंत नंतर इकडे गायत्री चिडते आणि तुम्ही लोकांनी माझ्यापासून खूप मोठी गोष्ट लपवलीत, या आधीसुद्धा मी सांगितलं होतं की माझ्यापासून गोष्टी लपवायच्या नाही आहेत, तरीसुद्धा तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवताय ना, असं म्हणत ती चिडते आणि आता सांगायला लागते की या सगळ्यामध्ये याची शिक्षा तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच, असं म्हणत चिडलेली गायत्री काहीतरी ऐकून आलेली असते आणि काहीतरी ऐकून ती सगळ्यांच्या समोर आता इकडे बोलायला लागते. आता नक्की तिच्या मनामध्ये काय आहे, नक्की तिने काय पाहिलंय, हे सगळं आता येणाऱ्या भागातच कळेल.